उठ रे नवरदेव, काय पडना तो कुंभकर्णना जातना? उठ ना, आपला मक्का कापूसले युरिया देना है ना.
बाय, झोपू द्या हो पप्पा, कथा पैसा ना युरिया देवाई ना.
अरे चगेल बान्या, शासन मान्य कृषी सेवा केंद्रावर नॅनो युरिया येले, नॅनो युरिया. नॅनो युरिया आपली युरियाना थैलीपेक्षा भारी आहे आणि स्वस्त बी म्हणे. देव त्यांना फवारा मारी, एकदम भारी आहे म्हणे.
काय चुरेल भूत ना ग, तुमना आंगमा गुज जायला होतो नॅनो युरिया, नॅनो युरिया. हा, आपला आपला युरिया थैली चांगली शे. येडा चाया नका करा, लय येतच दुसरून कटाईन बी. आपली आपली युरिया थैलीच मारा. वा.
बाई, आते दोन दिन जाय, मायनी बी न आंडोरनी बी वावरना बांध केले. तुम्ही मला शिकाडशात का? हा, चल रे, उठ रे लवकर, चल दुकानावर जाणे आपले, युरिया लय नाही.
का हो, मी बी येस ना दुकानवर.
तुम काय खावा ना काम आहे का तडे? मी बी येस म्हणे ती. चल रे.
राम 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 भाऊ, या या या.
राम राम नाना.
का हो नाना भाऊ, आमले युरियाना थैल्या पाहिजे.
अरे सोन्या भाऊ, युरियान थैलीपेक्षा जास्त कार्यक्षम म्हणजे नॅनो युरिया आहे, लिक्विड फॉर्म मा एकदम भारी येले. आहे रे काही बाटली? दकरे हो चगेल बान्या आणि मालशी काढा तो.
अहो, मी बी युरियानी थैलीच वापरू, पण मागला 2 साल पाहिन आई नॅनो युरियानी फवारणी करानू. अरे एकदम जबरदस्त रिझल्ट येत, तिनापेक्षा आई भारी दिकिरान वाले. आपा नेमन सांग बर का, नाही ते घरना भाकरी उखलावर खावासारखं होजे बरं. मग येना काय काय फायदा आहे तो नाना?
अरे देख, युरियानी पारंपरिक थैलीपेक्षा नॅनो युरियानी कार्यक्षमता जास्त शे. थैलीना युरिया पिकले 25 ते 30च टक्का लागू पडस, पण नॅनो युरियानी फवारणी जर करी ना, ते ती 90% युरिया पिकले लागू पडस. इतला फायदा आहे. नॅनो युरियामुळे पीकनं उत्पादन वाढस. पारंपरिक युरियांपेक्षा नॅनो युरिया सस्ता शे. युरियान थैली 260 रुपयामा भेटस. वाहतूक खर्च करी कुरी सन 300 ते 325 रुपयानी थैली पडी जास. पण नॅनो युरियानी बाटली फक्त 225 रुपयामा येस. नॅनो युरियामुळे जमीन, माती, हवाना प्रदूषण होत नाही, समजना का?
वरत तिनी बय नाना भो, आई नॅनो युरिया ती एकदम मस्त शे भो. मग काय मी तुला इंग्लिश मा सांगेल तू का भो?
आई देख, नॅनो युरिया कसा वापराना. नॅनो युरिया how फवारणी मार्फत सर्व पिकसले तू वापरू शकस. फवारणी करताना ध्यानमा ठेव, फवाराना पंपमा 70 ते 75 ml प्रति पंप हाई नॅनो युरिया टाकाना, देवाना फवारी, देख मग कमाल.
पण रामभाऊ, या नॅनो युरियानी पहिली फवारणी पीक 25 ते 30 दिन वस्तवय करानी आणि दुसरी फवारणी पीक 50 ते 60 दिन वय करानी, दोन सवा फवारणी करानी.
दे ते नाना भाऊ माले या नॅनो युरियाना चार बाटल्या देसा ते फवारणी मारी. ते शेतकरी बंधू, पारंपरिक युरियाना थैलीले उत्तम पर्याय म्हणजे काय? Nano urea.